अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज तुम्हाला खूप महत्त्वाची महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगणार आहे. बघा, आज होती गुरुपौर्णिमा, दिवस पूर्ण झालेला आहे, सरलेला आहे आणि त्याचबरोबर आजच्या गुरुपौर्णिमेला आपण ज्या काही गोष्टी केल्या, आपण ज्या काही गोष्टी स्वामींसमोर मान्य केल्या, ज्या काही गोष्टी आपण स्वामींना सांगितल्या त्या नक्कीच आपल्या पुढच्या येत्या आयुष्यात पूर्ण होतील आणि आपण तसंच वागणार, आपण तसंच राहणार आणि आपण आपल्या स्वामींना गुरु मानलेला आहे आणि स्वामींना जेव्हा आपण गुरु मानतो त्यानंतर आपल्याला स्वामींच्या मार्गदर्शनातच राहायचं असतं. त्यामुळे आता नक्की आपल्याला काय करायचं आहे, नक्की कोणत्या गोष्टी करायच्या आहे, आज रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही त्या २ गोष्टी नक्की करा. त्या गोष्टी केल्यास तुमच्या आयुष्याचं अगदी वळणच बदलून जाईल बघा. आणि तेव्हापासनं तुम्हाला उद्याचा दिवस हा असा नवीन वाटेल ना की तुम्ही नवीन एक आयुष्याला सुरुवात कराल असं तुम्हाला वाटेल. तर बघा, काय तुम्हाला नक्की करायचं आहे, नक्की झोपण्यापूर्वी तुम्हाला अशा कोणत्या २ गोष्टी स्वामींना सांगायच्या आहे ज्याच्याने तुमचं खरंच आयुष्य बदलून जाईल. तर आता बघा, सर्वात महत्त्वाची पहिली गोष्ट, आज तुम्ही जी काही गुरुपौर्णिमाची सेवा केली, ज्या काही गोष्टी केल्या तर त्या कायम तशाच ठेवा, त्या तशाच मनोभावे फक्त करायची म्हणून करू नका किंवा कोणी सांगितली आहे म्हणून करू नका. तुम्हाला मनापासनं कसं वाटत आहे, तुम्ही मनापासनं काय करत आहात, तुम्हाला स्वतःहून काय वाटतं त्याबद्दलची भावना ठेवा. ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. आता बघा, पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला स्वामींना हे सांगायचं आहे की स्वामी, आज जेव्हा मी गुरुपद घेतलं तेव्हा मला फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं होतं की आता तुम्ही जे काही मला पुढे मार्ग दाखवणार आहात, ज्या काही गोष्टी तुम्ही मला सांगणार आहात त्या मी अशाच चांगल्या भावनेने आणि चांगल्या रीतीनेच करणार. मी कधीही कोणाचं मन दुखवणार नाही, कधीही कोणाला वाईट अपशब्द बोलणार नाही. माझ्या ज्या काही गोष्टी आहे, माझे जे काही काम आहे, माझ्या ज्या काही गोष्टी आहेत, मी सर्व ते अगदी निस्वार्थीपणे करेल आणि कोणालाही त्यातनं त्रास होणार नाही याची काळजी घेईल. त्याचबरोबर महत्त्वाची जी दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे बघा, स्वामींना आपण हे वचन द्यायचं आहे की कोणतीही गोष्ट करताना तेव्हा तुम्हाला ज्या काही गोष्टी पूर्ण करून घ्यायच्या असतील, ज्या काही गोष्टी तुम्हाला असं वाटत असेल की माझी ही मनातली इच्छा पूर्ण व्हावी, तर स्वामींना आज जेव्हा तुम्ही गुरु मानला आहे तर त्यांना आयुष्यभर गुरु मानून पदोपदी त्यांचं नामस्मरण, पदोपदी त्यांचं स्मरण करून कुठल्याही गोष्ट होऊ दे, काहीही होऊ दे, कोणताही दिवस कसाही असू दे, सुखाचा असू दे का दुःखाचा असू दे, पण ज्या काही वळणावर तुम्ही असाल तेव्हा स्वामींना स्मरा. आणि जरी दुःख, जरी काट्यांवर असाल तरी स्वामींनी काहीतरी पुढे चांगलं दाखवलेलं आहे, पुढे काहीतरी करायचं आहे किंवा पुढे काहीतरी होणार आहे याची काळजी घ्या. बघा, तुम्हाला असं वाटत असेल की मी खूप कष्ट करतो, मी खूप गोष्टी करतो, पण माझ्याच वाटेला यश का येत नाही? तर स्वामी आपले जे जुने कर्म असतात, आपले जे मागच्या जन्मीचे कर्म असतात, आधी ते धुवून टाकण्यासाठी आपल्याला त्या त्या त्रासापासून जाऊ देतात. तुम्हाला सांगा, कोणीही साधारणपणे स्वामी भक्त होऊ शकत नाही. स्वामी भक्त होणं हे खूप सोपं नाही. आज ह्या जगात अजून असे करोडो लोक आहेत, अजून असे भरपूर लोक आहेत ज्यांना स्वामींवर विश्वास नाही. पण तुम्हाला सांगते, त्यांना विश्वास असला किंवा नसला, असेही लोक आपल्या ह्या जगात आहे ज्यांना स्वामी आहेत हे माहिती नाही. हो, आणि स्वामी आपल्यासाठी सर्वस्व आहेत. स्वामी आपल्यासाठी कधीही रात्रीतनं सुद्धा आपल्याला मदत करायला येतील, आपल्यासाठी धावून येतील, हे सांगणारे आपणच सगळ्यांना सांगणार आहोत. तर जेवढं होता होईल तेवढे स्वामी भक्त घडवा, स्वामी सेवा घडवा, स्वामी भक्त घडवा. ज्यांना कोणाला होईल त्यांना स्वामींबद्दल सांगा. आणि तुम्ही काय करता आहे ते सांगण्यापेक्षा स्वामींनी काय केलं आहे, स्वामी कशासाठी आहेत आणि स्वामी आपल्या म्हणजे स्वामी आपलं जीवन कसं बदलून टाकतात. एखाद्याचं म्हणजे नवत्याचं होतं, म्हणजे आपण म्हणतो ना, म्हणजे मला खरं तुम्हाला सांगताना शब्द सुचत नाही आहे की मी काय बोलावं, पण मी स्वतःचा अनुभव तुम्हाला सांगते की ज्या व्यक्तीला कधी म्हणजे त्यांचं नाव ऐकून हे ऐकून तरीसुद्धा एवढी ओढ लागली नाही, पण असा दिवस का आला, अशी वेळ का आली जेव्हा आज एक दिवस स्वामी नामाशिवाय जात नाही. त्यामुळे असे स्वामी भक्त घडवा. जेवढे स्वामी भक्त तुम्ही घडवाल ना, स्वामी तुमची तेव्हाच बघा, स्वामींना नको आहे त्या गोष्टी, पण ही सेवा म्हणून तुम्हाला करायचं आहे, कारण स्वामी नाम आपल्याला सर्वांकडे पोहोचवायचं आहे. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा, स्वामी सेवा सगळ्यांना सांगा, सगळ्यांना ही गोष्ट सांगा की नका काही पोथ्या पुराणं करू, नका काही करू, फक्त स्वामींचं नामस्मरण करा, स्वामींना मनात ठेवा, स्वामींचं नाम घ्या, बस ते तुमच्यासाठी कधीही धावून येतील. तर अशा पद्धतीने आजची माहिती एवढीच होती. रात्री झोपण्यापूर्वी ह्या सगळ्या गोष्टी मी आता माझ्या पुढच्या येत्या आयुष्यात करणार आहे असं स्वामींना सांगून आजचा गुरुपौर्णिमेचा दिवस असाच तुमचा छान गेला असेल अशी माझी आशा आणि इच्छा आहे. तर चला परत भेटूया अजून एका छानशा माहितीबरोबर, छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत काळजी घ्या आणि असेच आपले स्वामीमय व्हिडिओज नक्की बघत जा. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.